Shree Swami Samarth. तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला पण रात्री 3 वाजता जाग येते का? तर जाग येत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर एखाद्या व्यक्तीची झोप वारंवार 3 वाजता अचानक उघडत असेल तर ही गोष्ट साधी समजू नका, कारण ही अतिशय शुभचिंतक मानला जातो. रात्री 3 वाजल्यास देवी देवतांच्या शक्ती जागरूक होतात आणि तुम्हाला सांगू इच्छितात. अशा वेळी काय होतं म्हणजे तुम्ही यशस्वी होणारे हे अशी लक्षणं असतात. तर रात्री 3 वाजता देवाकडे मागितलेले वरदान कधीही रिकामे जात नाही. तर तुम्ही उठायचं आहे, 3 वाजता जाग आल्यानंतर उठायचं, फ्रेश व्हायचं आणि देवाचं नामस्मरण करायचं आणि तुमच्या ज्या बी इच्छा असेल त्या एका कागदावर लिहायच्या आहे आणि मनातल्या मनात देवाचं नाव घ्यायचं आहे. तुमची इच्छा नक्की पूर्ण होतील, नक्की करून बघा. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.